कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यातील लाखो भक्तांचे आराध्य दैवत श्री काळभैरव देवाची यात्रा 14 फेब्रुवारी रोजी होत आहे. काळभैरव हा शंकराचा अवतार आहे. काळभैरवाच्या बाजूला जोगेश्वरी ही त्यांची पत्नी व जोगेश्वरीच्या बाजूला त्यांचे वडील शेषनागराज यांची मूर्ती आहे. काशी येथून काळभैरवाची डायरेक्ट महाराष्ट्रामध्ये एकमेव मंदिर असं आहे की जे काळभैरवाचे स्वयंभू मूर्ती आहे. बनशी पहाड दगडातून बांधलेल्या काळभैरव मंदिराचा जीर्णोद्धार 2003 साली झाला. अमावस्या व रविवारी काळभैरवाचा वार असून या दिवशी भक्तांची भरपूर गर्दी असते. नवसाला पावणारा देव अशी काळभैरवाची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ख्याती आहे. काशीहून ज्या वेळेला काळभैरव ज्योतिबाच्या मदतीसाठी आले, त्यावेळेला काळभैरवाने या डोंगर कपारीमध्ये वास्तव केला. डिसेंबरमध्ये काळभैरव जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते. दसरा व काळभैरव जयंती व यात्रा असे वर्षातून तीन सण मोठ्या भक्तिभावाने साजरे केले जातात.